आमचे आवडते काका उबाळे साहेब आणि इंगळे साहेब, तसेच माझे लेखाधिकारी, तसेच सेवानिवृत्त लेखाधिकारी आणि सगळ्या लेखा विभाग आणि लेखा परीक्षण विभागातील कर्मचारी अधिकारी बंधू आणि भगिनींनो, आज आपला आपण पवार साहेबांच्या निरोप कार्यक्रमाबद्दल इथं आलेलो आहे. पण फार फार मोठा भाग आहे, त्याच्यात पवार साहेबाचा पहिला नंबर लागतो, कारण ते निष्कलंक नोकरीवर आपल्या सेवानिवृत्त होत आहे. मी त्यांना आता एकच विनंती करेल, याच्या पुढे पुढे तुम्ही निवृत्ती जरी झालात, तुम्ही मनानं निवृत्ती स्वीकारू नका, मस्त पर्यटन करा. जो वेळ तुम्ही कुटुंबासाठी आतापर्यंत देऊ शकले नाही, तो आता कुटुंबासाठी वेळ द्या. आपल्या मुलाबाळात नातवंडात खेळा आणि चांगल्या तिथे जीवन जगा, असं मी त्यांना म्हणजे शुभ आशीर्वादच देतो, कारण मी त्यांच्यापेक्षा थोडासा मोठा, वयानं मोठा असल्यामुळे. आणि माझे जे तुटके फुटके दोन शब्द आहेत ते इथे संपवतो. मी माझ्या परिवारातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या दोस्त मित्रातर्फे पवार साहेबांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
मुंबई महापालिकेकडून पदोन्नती.
ह्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख दीपकजी पवार साहेब, त्यांच्या आमच्या वहिनी सन्माननीय उबाळे साहेब, सन्माननीय इंगळे साहेब. मित्रांनो, हा आपला एक परिवार आहे आणि ह्या परिवारामध्ये आपण सर्वच, आम्ही आज जवळजवळ 30 वर्षापासून या एकत्र आहोत, आपण हे सर्व आहात आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख दुःख जी सावरकर साहेब सर, आपल्या सर्वांच्या वतीने दीपक पवार आणि त्यांचे परिवार यांना मी शुभेच्छा देतो. त्यांचं पूर्ण पुढचे जीवन चांगलंच आहे, तरी सुद्धा त्यांचं हेल्दी राहावं आणि आम्ही त्यांच्यासोबत नंतर मीच आहे सर, सांभाळतो मीच आहे.
तर हा, 6 महिन्यानंतर त्यांना आपण एकत्र जाऊ म्हणून. तर त्यांना सांगितलेलं का तुम्ही 6 महिने फक्त जरा हे करा, नंतर आपण करू काय करायचं ते. त्याचा प्लॅटफॉर्म तयार आहे आमचा. ते तसं तुम्हाला पण सर्वांना काय लागलं तर आम्ही नंतर तुम्हाला पण मदत करू, टेन्शन घेऊ नका. तर या आपल्या सर्वांच्या वतीने, कारण साहेबांना मिटिंगला जायचं मला माहित आहे, पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांना आरोग्य लाभो, धनसंपत्ती आहे त्यांच्याकडे, आणखी त्याच्यावर वृद्धी हो. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपतो. मला इथं बोलण्यात
सत्कार करतोय नवी मुंबई महापालिकेचे मुख्य लेखा अधिकारी श्री सत्यवान उबाळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा.
कालावधी सगळ्यांच्या जीवनामध्ये येणं अपेक्षितच आहे. जसं सावरकर साहेबांनी सांगितलं की कॅशबुक पाहताना रिसीट आणि पेमेंट आणि उरलेले खिशात घालणे, तर त्याच्यासाठी सुद्धा लेखापरीक्षण विभाग आहे. महापालिकेचा हा जो पै न पै पैसा जो आहे, हा निश्चितच ज्या कामासाठी नियोजित केलेला असतो त्या कामालाच तो गेला पाहिजे अशा आशयाने हा लेखा आणि मी तर म्हणेल वित्त विभागच, लेखा आणि लेखापरीक्षण विभाग हा सतत त्याच्या डोळ्यात तेल घालून प्रत्येक फायली चाळत असतो. त्यामुळेच ही महापालिका आज पूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये नावाजलेली आहे. हे संपूर्ण योगदान जे आहे ते सेवानिवृत्त झालेले अधिकारी असोत, कर्मचारी असोत किंवा होणारे असोत, यांचं खूप मोठं योगदान या महापालिकेला लाभलेलं आहे. आणि पुढे सुद्धा निश्चितच आणखीन नवीन दिशा देणारी, जगाला दिशा देणारी ही महापालिका घडणार आहे. या महापालिकेमध्ये मोठ्या मोठ्या पदावर आयुक्त येऊन गेलेले आहेत, त्यांचं सुद्धा यामध्ये खूप मोठं योगदान आहे. त्याचसोबत या महापालिकेमधली लोकप्रतिनिधी, त्यांचा सततचा ध्यास, विकासाचा जो ध्यास असतो तो सुद्धा एक खूप मोठं उच्चांक गाठणारी महापालिका ही आहे. ही आपण सगळ्यांनी ध्यानात घेतलीच पाहिजे. असो, पवार साहेबांना शुभेच्छा, उदंड आयुष्य जावो, भरभराटीचं आयुष्य, आरोग्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्यांची अख्खी सेवा रिटायरमेंट होईपर्यंत वेगवेगळ्या विभागात त्यांनी त्यांची सेवा दिलेली आहे आणि अतिशय चांगलं काम केलेलं आहे. माझा त्यांचा संबंध आलेला नाही आहे, परंतु आपल्या सांगण्यातून किंवा बाकी सांगण्यातून अतिशय चांगलं काम केलं आहे. निष्कलंकपणे कुठलाही डाग न लागता ते म्हणजे सेवानिवृत्त होत आहे. मी जसं त्यांच्या निवेदनात म्हणलं की ते कधी रागावायचे नाही, भांडायचे नाही. घरी कसे आहेत माहिती नाही, पण ॲटलिस्ट ऑफिसमध्ये तसे रागावले नाहीत, भांडलेले नाहीत. सर रमाकांत पाटील साहेबांनी सांगितलं की या अगोदर वेगळ्या फील्डमध्ये होते. कदाचित एक चांगला उद्योगपती म्हणा किंवा चांगला व्यावसायिक आपण इकडे आल्यामुळे कमावलोय असं समजूया. आणि जे काही त्यांचं जुनं उद्दिष्ट होतं किंवा जुन्या कामात होते, आता ह्या कामातून गेल्यानंतर त्याला ती योग्य न्याय देऊ शकते आणि जे काही जुनं स्वप्न आहे ते स्वप्न कदाचित पूर्ण होईल. पुढच्या उर्वरित आयुष्यामध्ये स्वतःला बिझी ठेवते, कुटुंबाला वेळ देत देत, आणि जसं मोठा एखादा उद्योगपती झाला असता, व्यावसायिक झाला असता, त्यांचं म्हणणं खरोखरच ती होती. कारण थोड्या दिवसांना परत तुम्हाला रमाकांत पाटील, त्याच्यामुळं आपल्या लोकांची बाहेरही चांगलं काम करण्यासाठीची एक स्ट्रेंथ तयार होईल आणि चांगलं समाज उपयोगी असं चांगलं काम निश्चितच करतील. आणि इथून पुढचं आयुष्य तुमचं अतिशय हसत खेळत जावं, जे राहिलेल्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण करो, फॅमिलीला पाहिजे जसा तुम्ही वेळ द्यावा आणि अधूनमधून आमच्याकडे तुम्ही येऊ शकता. चार गोष्टी जेव्हा आपला अनुभव त्याच्यावर चर्चा होऊ शकते. पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन मी माझे चार शब्द.
मी 1 जून 1994 रोजी लेखा विभागात डेप्युटी अकाउंटंट म्हणून या पोस्टवर रुजू झालो. त्यापूर्वी मी जवळजवळ 3 वर्ष सहा कंपन्या बदलल्या 3 वर्षात. नंतर मग मी कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आलो. एक सेटल बिझनेस माझा. आता जे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, जे नावारूपाला आले, ते सगळे माझे ज्युनियर आहेत. त्याच्या वडिलांच्या आग्रहामुळे शेवटी नोकरीत आलो मी. पण एकदा नोकरीत आल्यावर हे चांगले चांगले मित्र भेटल्यानंतर माझं धंद्याकडे लक्षच नाही गेलं. मला वाटलं हेच चांगलं आहे. इतकी चांगली लोकं इथे मिळाली आणि यांच्यासोबत राहता राहता 30 वर्ष 6 महिने कसे गेले कळलेच नाही मला. तर आता यांना मला एक सांगायचं आहे का बाबा, आपला एक लाईफचा एक अचिव्हमेंट आहे, ते म्हणजे मानसिक समाधान. बाकी फिजिकल किंवा जे आहे गोष्टी, भौतिक सुख, ते पाहिजे, गरजेचं आहे. पण लास्ट अचिव्हमेंट आपली मानसिक समाधानच आहे. तर त्याचा ते मिळवण्याचा प्रयत्न करूया प्रत्येकाने. ते सहजासहजी मिळणं शक्य नाही, पण ती गोष्ट अशक्य पण नाही. म्हणजे तुमचं जर लाईफ तुम्हाला सुरळीत आणि आनंदी ठेवायचं असेल तर गरजा कुठेच थांबत नाही, एकामागे एक गरज वाढतच जाते. म्हणून आणि ते आपल्याला त्रास देणार आहेत, गरज दुःख देते. त्यापेक्षा मानसिक समाधान कसं मिळेल आपल्याला, त्याच्यासाठी अध्यात्म, मेडिटेशन ह्या ज्या गोष्टी आहेत, कारण शेवटी जे आहे ते शाश्वत काहीच नाही आणि काहीच आपल्यासोबत नाही. मी आध्यात्मिक बोलत नाही तेवढं, पण इतरांची समोर समोर जी आम्ही उदाहरणं बघितली आता या 30 वर्षात, म्हणजे महापालिकेच्या लोकांचीच, त्याच्यावरून अनुभव घेतला आहे. समोरचा माणूस, व्यक्तीने काय काय केलं, काय काय केलं आणि काहीच नाही राहिलं, गेला. हां. म्हणून समाधान कसं मिळेल आत्मिक, तेवढं फक्त मिळवण्याच्या मागे लागा, जास्त धावपळ करू नका. हेच मला तुम्हाला सांगायचं. तरी धन्यवाद. जय हिंद.